नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या भुकूम मुलशी मैदानात आपला रुत्सम सप्त हिंद केसरी बकासुर शंभर टक्के येणार आहे. आता शंभर टक्के येणार म्हटल्यावर सर्वांच्या मनातील प्रश्न म्हणजे रुत्सम हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, उद्या वार बुधवार, दिनांक सत्तावीस मार्च रोजी आई पद्मावती देवीच्या उत्सवानिमित्त एक बैल एक आदत असं मित्रांनो मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव आहे पद्मावती केसरी दोन हजार चोवीस. या मैदानाचं ठिकाण आहे आंबेवाडी भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे. हे मुळशी येथे मैदान असल्यामुळे आपला बकासूरला हे घरचंच मैदान असणार आहे. त्यामुळे आपला बकासूर शंभर टक्के येणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम क्रमांकाला बाईक, द्वितीय क्रमांकाला सुद्धा बाईक आहे, तृतीय एक्केचाळीस, चतुर्थ एकतीस, पंचमला एकवीस हजार अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. या मैदानाची प्रवेश फी आहे फक्त हजार रुपये. आणि सर्वांच्या मनातील प्रश्न दुसरा, हे मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर? तर मित्रांनो, एस टी सी या चॅनलवर हे लाईव्ह होणार आहे. चला आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला रुत्सम हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे आत्ताच मित्रांनो गौतम भैया काकडे यांनी नवीन खरेदी केलेली, तब्बल सात लाखाची खरेदी केलेली छोटा सर्जा, सेम टू सेम सर्जासारखा दिसणारा छोटा सर्जा आणि आपला हिंद केसरी बकासूर ही जोडी उद्या भुकूम मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, गौतम भैया काकडे यांच्या दावणीला आता दोन तीन दिवसापूर्वी नं नवीन नंदी आला, तो म्हणजे छोटा सर्जा, हुबेहूब सर्जासारखा दिसणारा. त्यामुळे ही जोडी बघताना सुद्धा खूपच भारी वाटेल. बघूया उद्याच्या मैदानात बकासूर आणि छोटा सर्जा ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ एकतीस तारखेला बिंदोडच्या मैदानात बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.